तर हा शंभरला वाटा घेतलाय डाळिंब. पूर्ण गाडी लोडेड आहे मस्तपैकी. बघा रोशन पण आहे आपल्यासोबत व्हिडिओमध्ये. आता बघा पुण्याच्या झेड ब्रिजवर आले. नमस्कार मित्रांनो, भूषण राजवीर आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मंडळी काइंड ऑफ आहे ना, हा आपला Daily Vlog राहणार आहे. दिवसभरात काय कुठे कुठे कसं जातोय. तर आता मी आणि माझी मम्मी आहे ना मार्केट यार्डला निघालो आहे, थोडी शॉपिंग करायला, खरेदी करायला भाज्यांची वगैरे. तर तो मी कॅप्चर करणार आहे त्याच्यामध्ये, तुम्ही पाहू शकता बघा. आता सध्या आलो आहे मी मन लक्ष्मीनगर या एरियामध्ये. आपल्यासोबत आपली ॲक्टिवा गाडी पाहू शकता. तर कसं आहे ना मंडळी, आज रविवारचा दिवस आहे, मस्त चांगलं वातावरण पण झालं आहे बघा. तर काहीतरी नवीन ट्राय करूयात, त्यामुळे आज मी जरा Daily Vlog करायचा प्रयत्न करतोय. तर तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये कसा आहे राहील हा व्हिडिओ, काय असेल बनून राहा व्हिडिओमध्ये. आता बघा Rajiv Gandhi international school e learning तिथे आलं आहे. सिग्नलला थांबलोय बघा, सिग्नल थांब लागलाय आमचा, त्यामुळे थांबलोय. तर आपल्या सातारा रोडवर पोहोचलो आता आपण. इकडे अभिनव सोसायटी पुढे बघा सिटी ब्राईटचा चौक लागेल, तिथनं आपण लेफ्ट घेणार आहे. तर आपल्या इथं गाडी पार्क करून झाली, जातोय आपण. बघा इथं पार्किंगची सोय अशी केली मार्केट यार्डमध्ये, पाहू शकता तुम्ही. बघा मार्केट यार्डमध्ये शिरले आतमध्ये, भाजी मंडई. बघा इथं सीताफळ पण आहेत. पांडुरंग मंदिर मंदिर आहेत, गर्दी गर्दी बघा. तर हा शंभरला वाटा घेतलाय डाळिंब आम्ही. हे बघा आमची मदर इंडिया बघा, तिकडे दे पिशवी, पिशवी दे. चला आणि तर पावसामुळे बघा सगळं चिखल चिखल झालं इथं चालायला वगैरे. इथं बघा भाजी कांदा आहे. खरं आम्ही आलोय कांदा घ्यायच्या या हेतूने. हे बघा इथं दाखवतो. तर बघा भाजी मंडई बघा इकडं मोकळं मोकळं आहे. आता इथं फ्लॉवर घेतले आम्ही याच्याकडून एक किलो चाळीस रुपयाने भेटले एक किलो. आल्याचं बघा पोत पूर्ण टेम्पोच्या टेम्पोच भरून आलंय. तर आपण हे अख्खच्या अख्खं पोतं घेतलंय. हे काका बघा आपल्याला गेटपर्यंत पोहोचून देत आहेत अख्खच्या अख्खं. तर काही अशा प्रकारे कांद्याचं पोतं लोड केलंय गाडीवरती आपल्या. मम्मी येते पो बटाटे घेऊन त्यासाठी थांबलोय. तर बघा कांदे आणि भाजी वगैरे घेऊन झालेत, आता निघालो. गाडीवर वजन आहे त्यामुळे मला व्हिडिओ काढायला नाही भेटणार. डायरेक्ट मी आता घरी गेल्यावर काढतो व्हिडिओ. हां ठीक आहे. बघा पूर्ण गाडी लोडेड आहे मस्तपैकी. बघा आता आलोय जवळपास लक्ष्मी नारायण पाशी आलो. लक्ष्मीनारायण नाही सॉरी लक्ष्मीनगरचा चौक. तर आता आम्ही घरातून निघालोय. पहिलं जाणार आहे हाँगकाँग लेनमध्ये आणि तिथून पुढे जाणार आहे मीटिंगला, आमच्या एम आयच्या मीटिंगला खाली एफ सी रोडला. तर त्याचा पण व्लॉग राहील. समोर बघा समोरच्या गाडीवरती मयूर आणि प्रणय सोबत आहेत आपल्या. आता आलो आम्ही निलायमपाशी. निलायमचा चौक आहे बघा सिग्नल. याला याला दाखवला आडवा मगाचपासून काढ म्हणतोय आता काढतो. बघा मयूर शिंदे आणि प्रणय शिंदे, शिंदे सरकार. दोन्ही पण शिंदे सर. पप्पे कुठे आहे? तर आज काही कारणास्तव कोकणी प्रशांत आला नाहीये, सॉरी मी कोकणी प्रशांत हे त्याच्या चॅनलचं नाव आहे. तो आपल्याला जॉईन नाही करू शकला कारण की दोन दिवसापूर्वीच त्याचा पाय घसरून पडला आहे गाडीवरून. तर आपल्यासोबत फक्त आहे ना मयूर शिंदे आणि प्रणय शिंदे दोघंच आलेत. प्रशांत शिंदे नाही आलाय. त्याचा चॅनल पण आहे मी कोकणी प्रशांत, मागच्या वेळी सांगितलं होतं तुम्हाला. तो गाडीवरनं स्लिप जाऊन पडलाय काही दिवसापूर्वीच बिचारा, त्यामुळे तो आपल्याला जॉईन नाही करू शकला. बघा रोशन पण आहे आपल्यासोबत व्हिडिओमध्ये. पाऊस यायला लागलाय बारीक बारीक, पाऊस यायला लागलाय बारीक बारीक चांगलाच. आणि तर आता बघा पुण्याच्या झेड ब्रिजवर आले. इकडे बघा भिडे पुलावरती आहे ना काहीतरी काम चालू आहे आणि तो पलीकडे नवीन ब्रिज झालाय, तिकडे पण जाऊ लवकरच आपण, तेव्हा पण व्लॉग बनवू चांगला चांगला मस्त मस्त. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये आहे ना दिसणार नाही व्हिडिओ. पाऊस बघा रस्त्यावर पडलेला दिसतोय बारीक बारीक, पण असा कॅमेऱ्यात जाणवणार नाही तुम्हाला. पहिला झेड ब्रिज फेमस आहे. ठेवतो. तर आम्ही बघा पोहोचलोय आता हाँगकाँग लेनपाशी. गाड्या लावायला जागा बघतोय. तिथे बघा प्रणय आणि मयूर आहे गाडी लावतोय. तिथून आतमध्ये हाँगकाँग लेन आहे पुढे. गर्दी बघा भरपूर आहे चांगलीच. हाँगकाँग लेनमध्ये पोहोचलोय. तर झाले खरेदी करून, आता वॉच बघा घेतलाय, पट्टा घेऊन झालाय. तर आता झाली शॉपिंग करून आपण चाललोय एम आय स्टोअरकडे. तर आता बघा आपण आहे ना मीटिंगमध्ये आलो होतो, सगळेजण भेटलेत एम आय स्टोअरमध्ये. काइंड ऑफ छोटी मीटिंग होती आपली. इथे बघा एम आयचे टी व्हीज वगैरे आहेत. तर तुम्ही माझे व्हिडिओ बघितले असतील नाही का, दिल्लीला वगैरे गेलो होतो एम आयसाठी, तर ते त्याकरताच रिगार्डिंग मीटिंग आहे आमची.
हो गेले. पण ते त्यांचा एक प्रॉब्लेम आहे ना की ते लोक लिंक पोस्ट करून नाही देत कसली.
तर मीटिंग झाली आता आपली. बघा आपल्या नितेश भावाने नवीन गाडी घेतली हॉर्नेट. तर बघा ती गाडी जरा एक्सपिरियन्स करूया रायडिंग कशी आहे. मयूर पण आहे बघा. तर आम्ही आता एस पी कॉलेजपाशी आलो होतो कच्ची दाबेली खायला. खायला नाही सॉरी पार्सल गेला. आपले पार्सल घेतले बघा इथे खाली आहे. पण पाऊस येतो नेमकी जोरात आणि आम्ही रेनकोट पण आणले त्यामुळे थांबलोय बघा.
बघा नितेश पण आहे आपल्यासोबत, विठ्ठल. पाऊस बघा, पाऊस थांबायचं काय नाव घेत नाहीये. नेमकी रेनकोट विसरलो आणि आम्ही.